हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत आणि तुमचं सगळं काही जे काही ठरवलेलं असेल ते सगळं काही सत्कारणी लागू देत, अशी प्रार्थना बाप्पाचरणी करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे संकष्ट चतुर्थी, तर सर्वांना सर्वात आधी संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तर आधी आपण आज गणपती बाप्पाचं नाव घेऊया. गणपती बाप्पा मोरया. आणि कारण ते विघ्नहर्ता आहेत, तसं तसंच आज त्यांचा दिवस आहे, त्यामुळे त्याच ह्याने आपण व्हिडिओची सुरुवात करूया. तर आज आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तर ती काय आहे ती तुमच्यासोबत मी पुढे शेअर करणार आहे. काही जणांना आयडिया आलीही असेल, तर मी सांगणारच आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती अजूनही म्हणजे नव नवीन असाल आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि भरपूर शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या जे काही प्रतिक्रिया असतील, तुम्हाला व्हिडिओ बघून ज्या काही वाटत असेल ते सगळं मला कमेंट कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर ॲक्च्युली आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. तर आजचा दिवस एकंदर छान असा गेला मस्तपैकी. तर आत्ता ऑलरेडी मी आलेली आहे स्टॉलवरती जाऊन, स्टॉलवरून मी घरी आलेली आहे. जेवण झाले, मुलं झोपले, त्यानंतर मी व्हिडिओ शूट करायला घेतले. तर ॲक्च्युली आज सकाळपासून म्हणजे सकाळी थोडं शूट केलं जे तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, जसं की खरवसाच्या वड्या म्हणजे खरवस केला होता ते, तर ते फक्त सकाळी शूट केलं. त्यानंतर <clears throat> दिवस एकंदर छान गेला, सगळं काही छान झालं, पण मी काही शूट नाही केलं. तर आम्ही फक्त वेळ आम्हाला आपसात दिला, म्हणजे फॅमिलीला आणि आम्ही एकमेकांना, त्यामुळं जास्त शूटच नाही केलं. कारण असं की काय होतं, अलीकडे आपण जास्त काही चांगल्या गोष्टी सोशल मीडियावर जितक्या टाकू ना, त्याचे निगेटिव्ह इम्पॅक्ट पण खूप पडतात. तर मी आता निगेटिव्ह विचार करते असं नाही आहे. तर काय होतं, आपले चांगल्या मुमेंट्स आपण म्हणजे चांगल्या ह्याने दाखवतो, तर काही लोकं, आता सगळे चांगले असतात, पण त्यातले काही एक टक्का जे असतात ना निगेटिव्ह माइंडचे, तर त्यांना एखाद्याचं सुख बघवत नाही किंवा एखाद्याचं चांगलं चाललेलं बघवत नाही, त्यामुळे ते काही ना काही काड्या करतात. आणि ॲक्च्युली आत्तापर्यंत माझा ह्या गोष्टींवरती विश्वास नव्हता आणि असं पण काही नाही आहे की त्यामुळे मी शूट केलं नाही, पण <clears throat> मी म्हटलं म्हणजे माझी इच्छाच झाली नाही आज काही शूट करायची किंवा मग काही वेगळं करायची, कारण काही अशा सिच्युएशन अलीकडे घडत आहेत काही गोष्टी ज्या की समजत आहेत आम्हाला पण. आता त्याने थोडंसं हे वाटतं की बाबा नको आता, ठीक आहे, वेळ येईल त्यावेळेस आपण नक्की करू सगळं काही व्यवस्थित. आणि त्यावेळेस मग पूर्ण म्हणजे घाबरायचा आत्ताही विषय नाही, पण त्यावेळेस आपण बेधडकपणे या सगळ्या गोष्टी हे करू शकतो, मांडू शकतो. त्यामुळे मी आज जास्त म्हणजे हे केलं नाही, नॉर्मल. पण दिवस एकंदर छान गेला, एकदम फ्रीली आणि एकमेकांच्या सोबत असं हसत खेळत दिवस गेला. आणि हेच मला नव्हतं शूट करायचं, आज नको वाटलं, कारण रोजचं आहे आपलं डेली रोजचं आहेच आपलं डेली ब्लॉगिंगमध्ये तुम्ही बऱ्याच गोष्टी बघता, आमच्या घरातल्या बऱ्याच गोष्टी वगैरे मी सगळ्यांसोबत शेअर करते. आणि ॲक्च्युली आजचं पण करायला पाहिजे होतं, पण वेळ म्हणजे मला असं वाटलं की शूट वगैरे करून हे करण्यापेक्षा आज आपण फॅमिलीला वेळ द्यावा, फॅमिलीसोबत वेळ घालवावा. आणि ऑब्व्हियसली ॲनिव्हर्सरी आहे म्हटल्यानंतर काय होतं, आपल्या ह्याच्या बिझी शेड्यूल असतं, प्रत्येकाचं काही ना काही विश्व असतं, त्याच्यामध्ये आपण रमलेलो असतो. तर जरी आपण <clears throat> म्हणजे आमचं असं होत नाही की आम्ही रोज बोलतो, बऱ्याच गप्पा वगैरे करतो, पण आजचा थोडासा स्पेशल वेळ आपण एकमेकांना द्यावा असं आमचं हे झालं. मध्ये थोडंसं मी शूट करायला पण घेतलं, पण परत नको वाटलं, म्हटलं ठीक आहे जाऊ देत, नको करायला. <clears throat> आणि जसं मी म्हटलं की काही लोकं असं करतात किंवा काय, तर या गोष्टी म्हणजे पूर्वी पण मला बरेच दा कळलं आहे ह्या गोष्टीबाबत <clears throat> की म्हणजे काही आपल्या जवळचेच असतात की ज्यांना वाटतं की अरे इतकं चांगलं कसं चाललंय, एवढं छान छान कसं चाललंय, ह्यांचं काय, तर हे असं नाही पाहिजे, काहीतरी ऐकायला भेटलं पाहिजे आपल्याला, काहीतरी काड्या झाल्या पाहिजे, असं असतं काही जणांचं, कारण त्यांच्या घरात ऑब्व्हियसली तशा गोष्टी घडत असतात, त्यामुळे. तर <clears throat> या गोष्टीशी मी हे आहे, पण म्हटलं की नको, चला जाऊ देत. आणि आता सध्या ना त्या गोष्टीचं हे पण चालू आहे, त्याच्यावरती माझं कामही चालू आहे. माझं म्हणण्यापेक्षा मिस्टरांचं वगैरे, आमचं दोघांचंही, कारण दोघंही आम्ही ह्या मताचे आहोत. <clears throat> कारण ना एखादा समोरचा त्याचं कर्म असतं, जे काही तो करत असतो, आपण आपलं चांगलं राहायचं, <coughs> कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही आणि आपण आपलं चांगलं कर्म करत राहायचं. आणि जो अशा गोष्टी करतो ना त्याला त्याची परतफेड होतेच, की कधी ना कधी त्या गोष्टींची परतफेड करावी लागते. आणि आता पहिल्यासारखं राहिलं नाही की या जन्मात करा आणि दुसऱ्या जन्मात घ्या भोगण्यासाठी, तर इथलं इथंच फेडावं लागतं आणि ते आमच्या डोळ्यासमोर आम्हाला बघायला भेटणार. त्यामुळे काही नाही. तर आता म्हणाल तुम्ही फापट पसारीने आणखीनच लावला आहे, इतका छान दिवस आहे आणि काय, तर काही नाही, खूप छान दिवस गेला मिस्टरांसोबत, मुलांसोबत खूप आम्ही छान एन्जॉय केलं. सिम्पलच, अगदी रोजच्यासारखंच होतं, पण आजच्या दिवसामध्ये एक चैतन्य होतं, एक जिवंतपणा म्हणतो तसा. तर रोजचं जे रुटीन असतं ते असतंच, रोज आपण हे झालं की ते, ते झालं की ते, आणि हे आपलं सगळं ठरलेलं असतं. पण आज जास्तीत जास्त वेळ एकमेकांसोबत गप्पा मारणे, एकमेकांसोबत स्पेंड करणे, ह्या बाबतीत आम्ही हे केलं. मुलं पण खूप खुश होती आज, म्हणजे रोजच असतात, पण आज छान त्यांनाही वाटलं की थोडा वेळ आम्ही त्यांच्यासोबत स्पेंड केला. त्यामुळे मी जास्त काही शूट नाही केलं, की नको म्हटलं, आज मला नकोच वाटलं ते शूट करायला सगळं काही. तर असं तर असो, तर शेवटी हेच म्हणेन की आमचं जे नातं आहे ते असंच अखंड जन्मोजन्मी राहू देत, आयुष्यभर असंच राहू देत, आम्ही एकमेकांसोबत राहणारच आहोत. तर हीच फक्त स्वामींच्या चरणी प्रार्थना आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना की असंच आमच्या जोडीवरती प्रेम राहू देत, आशीर्वाद राहू देत तुमचं, आणि आमचा संसार सुखाचा होऊ देत, बाकी काही नको. बाकी कितीही संकट येऊ देत, कितीही प्रॉब्लेम्स येऊ देत, त्यांना तोंड देण्यासाठी आम्ही सोबत असल्यानंतर खंबीर आहोत. काही नाही, मग कुणीही येऊ दे, कारण संक एवढे संकट आणि हे प्रॉब्लेम्स त्यांना फेस करतो, तर माणसं काय चीज आहेत. अशी अशी जर माणसं जरी समोर आली तरी काही फरक पडणार नाही आहे. आणि त्यांनीच वि त्यांनाच हे म्हणजे विचार करावा लागेल की त्यांच्यासमोर जावं की नाही. त्यामुळे it's okay. तर असं नका करू, कुणीही असू देत, एखाद्याविषयी वाईट नाही विचार करायचा. एखाद्याचं चांगलं बघ म्हणजे चांगलं झालेलं बघण्याची ताकद आपल्यात असावी आणि एखाद्याचं चांगलं होतंय हे बघून आपल्याला चांगलं वाटलं पाहिजे, आपल्याला आनंद झाला पाहिजे. निश्चित देव आपल्या पाठीशी उभा उभा राहतो. आणि आपण म्हणतो ना की दुसऱ्याचं चांगलं व्हावं आणि त्याच्या मागून आपलं चांगलं व्हावं. तर हेच ज्याच्यात ती ताकद आहे दुसऱ्याचं चांगलं बघण्याची, त्याच्याबरोबर कधीही वाईट होत नाही. त्याच्या मागून त्याचं चांगलंच होतं, समोरच्याच्या मागून ह्याचं चांगलंच होतं. तर आणि जे वाईट असं हे करतात त्यांना क्षणिक एखाद्या गोष्टीचा आनंद भेटतो, पण नंतर ह्या गोष्टींची फळं भोगावी लागतात. तर असं. तर चला आता आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये खुश आहोत, आमच्या रिलेशनमध्ये, आमच्या लाईफमध्ये, आमच्या ओव्हरऑल सगळ्या गोष्टींमध्ये, आमच्या संसारामध्ये खूप सुखी आहोत आणि छान छान असंच राहू देत, असंच शेवटपर्यंत हेच फक्त स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर हाय गाईज, हे झालं आमच्या ॲनिव्हर्सरीबद्दल. तर <laughs> आणि बऱ्याच जणांनी मला शुभेच्छाही दिल्या, ऑनलाईन ऑफलाईन बऱ्याच जणांनी. तर त्या सर्वांचं मी आज व्हिडिओमार्फत खूप खूप मनापासून धन्यवाद मानते. तुम्ही सगळे खूप प्रेम देता, ते पाहून खूप भारी वाटतं. आणि आपल्या चॅनलवरती पण जी मी पोस्ट टाकली होती त्याच्यावरती पण बऱ्याच जणांनी शुभेच्छा दिल्या, तर त्यांनाही thank you. आणि तुम्ही एवढं प्रेम करता, तुम्हाला आमच्या आनंदात सहभागी व्हायचं असतं, तर हे बघून खूप भारी वाटतं. तर अवश्य आपण एकदा नक्की लवकरच तर आपण वन केचं सेलिब्रेशन करणार आहोत. तर ते सेलिब्रेशन ज्या असे निगेटिव्ह लोक आहेत ना त्यांच्यासाठी एक चांगलं हे असणार आहे, सबक म्हणू शकतो की तुम्ही काहीही करा, आम्ही सगळ्यातून निखरून बाहेर निघणार आहे. तर ते लवकरच आपण करणारच आहोत, तर ते तर तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. आणि दुसरी गोष्ट की जे मी म्हटलं की ॲनिव्हर्सरीबद्दल, तर ते सुद्धा मला एक <clears throat> एकदा असं करायचं आहे, तर ते टार्गेट ठरलेलं आहे माझं कधी करायचं आहे. तर त्यामुळे मी आत्ता ह्या एक दोन वर्षात करणार नाही आहे, तेव्हाच करणार आहे. तर मग तेव्हा तुम्ही तुमच्यासोबत तर मी शेअर करणारच आहे. तर चला, आणि <clears throat> thank you पुन्हा एकदा सगळ्यांना खूप शुभेच्छा दिल्या, तुम्ही खूप प्रेम करता, तुमची अशी साथ आणि सोबत अशीच राहू देत एवढंच म्हणते. आणि असंच प्रेम राहू देत आणि त्याचबरोबर चॅनल पण सबस्क्राईब करून टाका, म्हणजे आपली साथ अशीच कायम राहील. तर चला, हे झालं सगळं. आता मला आणखीन एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची, ती म्हणजे आपण एक तारखेपासून S P challenge घेतलेला आहे आणि S P challenge accept करून आपण डे टू डे रोज एक व्हिडिओ टाकत आहोत, एक vlog टाकत आहोत आणि तुमच्यासोबत मी शेअर करते. आता तुम्ही तर बघतात, तर ते मी चॅलेंज एक्सेप्ट केलं होतं आणि ते चॅलेंज होतं अठ्ठावीस दिवसाचं. तर आज अठ्ठावीसावा दिवस आहे तो आणि म्हणजे मी आता शूट करते तो. तर अठ्ठावीसाव्या दिवसाचा जो vlog आहे तुम्ही ऑलरेडी पाहिला आहे. तर हा vlog जो आत्ता तुम्ही मी बघताय तर हा एकोणतीसावा vlog असणार आहे. तर चॅलेंजमध्ये असं होतं की अठ्ठावीस दिवस आपले कॅटेगरीचे आपले जे कंटेंट असतील त्या अनुसरून आपल्याला व्हिडिओज टाकायचे आहेत आणि एकोणतीसावा व्हिडिओ हा आपला एक्सपिरियन्स म्हणून एस पी चॅलेंजबद्दलचा, तर तो म्हणून आपल्याला शेअर करायचा आहे. तर तेच मला आता थोडंसं बोलायचं आहे, <clears throat> मी इथून पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की कनेक्टेड राहा.
तर हेच की एक तारखेपासून आपले कंटिन्युअसली व्हिडिओ येतात. तर ह्याच्यामध्ये मला एक गोष्ट खूप छान, एक म्हणण्यापेक्षा बऱ्याच गोष्टींचे फायदे झाले मला ह्याच्यामध्ये. चॅनलमध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली. चॅनलचं डिस्क्रिप्शन असो, टॅग असो, चॅनलचं जे काही ओव्हरऑल प्रेझेंटेशन ह्याच्यामध्ये माझ्या बाबतीत तर खूप सुधारणा झाली, प्रचंड तुम्ही म्हणू शकता. म्हणजे माझं आधी दोन वर्षापासून मी यूट्यूबवर आहे, पण एकतर माझी कंटिन्युइटी नव्हती, त्याला बरीच कारणं इतरही आहेत, तर ती मी आजपर्यंत कधी शेअर पण केली नाहीत. तर तीसुद्धा कारणं आहेत, कारण आपल्या घरातल्या पण गोष्टी असतात, फॅमिली तले काही ना काही इश्यू होतात, तर त्यावेळेत आपली मेंटॅलिटी नसते, अशा घटना घडलेल्या असतात, सुखदुःखाच्या काही असो. तर आणि कधी माझं इकडे तिकडे जाणं येणं, तर ह्यामध्ये मला ते बॅलन्स व्हायचं नाही. तर माझं जे आहे ना ते कंटिन्युइटी नव्हती त्यावेळेत मागच्या दोन वर्षात व्हिडिओ व्हिडिओमध्ये. आणि मग आत्ता मी कंटिन्युअसली व्हिडिओ टाकलेत एस पी चॅलेंजमध्ये. काहीही अगदी काहीही झालं तरी व्हिडिओ हा रोज आलाच माझा. आजारी असू देत, कितीही प्रॉब्लेम आला, काहीही, कधी कधी तर मेंटल हेल्थ पण तशी नसायची की आज vlog करायचा आहे, तरीसुद्धा चेहऱ्यावर स्माईल येऊन आणून कॅमेरा फेस करायचा. तर हे टार्गेट ठेवलं होतं आणि ते सक्सेसफुली मी पार पाडलेलं आहे आज. आणि इथून पुढे तर आता ती सवयच झाली. तर जसं आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट आपण एकवीस दिवस सतत केली तर त्याची आपल्याला सवय होऊन जाते आणि ती आपल्या रुटीनमध्ये आपोआप ॲड होते आणि आपण ते सुरळीतपणे करतो. तर तीच एक छान सवय लागली कंटिन्युअस राहण्याची चॅनलवरती. दुसरी गोष्ट, चॅनलचं म्हणजे ओव्हरऑल आपलं व्हिडिओ प्रेझेंटेशन कसं केलं पाहिजे तेच पुन्हा एकदा सांगते. टॅग असो, थंबनेल असो, डिस्क्रिप्शन्स असो किंवा इतर काही कीवर्ड्स असो. तर आता आत्तापर्यंत मी कधीही कीवर्ड्स दोन वर्षात लावलेच नव्हते. म्हणजे मग ऐकायचे बऱ्याच यूट्यूबरकडून पाहिलं होतं, पण ते प्रॉपरली आत्मसात होत नव्हतं किंवा मग ते शिरतच नव्हतं म्हटलं तरी चालेल डोक्यात आपल्या, कारण प्रॉपर वेने कोणी सांगणारं नव्हतं. तर आता शुभम दादाने खूप छान असं बऱ्याच गोष्टी बारीक सारीक आपल्याला एक्सप्लेन केल्या आणि त्या व्यवस्थित पटल्या आणि आपण त्या आत्मसात केल्या. बऱ्याच जणांनी केल्यात, मीच असं नाही, पण आता मी माझं सांगते की मी ते केल्या. एंड स्क्रीन लावणं असो किंवा मग I button असो, तर बऱ्याच म्हणजे ओव्हरऑल आपलं जे प्रेझेंटेशन आहे ते आपण खूप छान परे करायला शिकलो आणि हा एक छान प्लस पॉईंट आहे त्यातला. त्यानंतर कंटिन्युइटी राहिली आणि ह्या सगळ्यामुळे जो फायदा झाला तो आता मी तुम्हाला सांगते. तर ह्या सगळ्यामुळे असा फायदा झाला, मधल्या काळात माझ्या चॅनलवरती बराच प्रचंड असा गॅप पडला होता, त्यामुळे चॅनल बऱ्यापैकी डाऊन झालं होतं. तुम्हाला सांगते व्ह्यूज तर तीन चार हजार व्ह्यूज माझे डाऊन झाले, म्हणजे तीन चार हजार व्ह्यूज कमी येत होते. आधी जेवढे यायचे ओव्हरऑल चॅनलवरती त्याच्यापेक्षा तीन चार हजार व्ह्यूज कमी यायला लागले होते. दुसरी गोष्ट, वॉच टाईम पण माझा कमी झाला होता आणि म्हणजे खूप मला असं हे झालेलं की डिप्रेशन आल्यासारखं, म्हणजे होतं ना कधी कधी आपलं डिमोटिवेट व्हायला आलेलं आहे पूर्ण. आणि प्लस सबस्क्रायबर्स पण वाढत नव्हते, एका ठिकाणी अडून बसल्यासारखं झालं होतं आणि त्यातून आधी अधूनमधून काही लोक अनसबस्क्राईब पण करतात. तर जो आता शेवटी कसं आहे, तो ऑडियन्सचा विषय आहे, त्यांना जे आवडतं तेच ते पाहतात, जर नाही आवडलं तर ते जाणार. त्यामुळे आपण कंटिन्युअस राहणं गरजेचं आहे. तर हे मला याच्यातून शिकायला भेटलं, तर मला खूप फायदा झाला याच्यातून. माझे ज्या दिवशी मी S P challenge start केलं त्या दिवशी माझे सबस्क्रायबर होते नऊशे चार.
नऊशे क्रॉस केले होते ऑलरेडी मी. नऊशे चार सबस्क्रायबर्स माझ्या चॅनलवरती होते आणि आज मी साडेनऊशे सबस्क्रायबर्सचा पल्ला गाठलेला आहे. आणि इतके फास्ट सबस्क्रायबर माझे ॲड झाले, म्हणजे ॲड झालेत. आणि ह्याच्यामध्ये आणखीन काही ॲड झाले होते, तर आता ज्यांनी अनसबस्क्राईब केलं त्यांना मी काही काउंट करत नाही, पण जे आत्ता माझ्यासोबत आहेत तर ते म्हटलं तर साडेनऊशे सबस्क्रायबरपर्यंत मी आलेले आहे आणि लवकरच वन के पण कंप्लीट होतील. कदाचित जर तुमचा असा सपोर्ट असेल तर कदाचित हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही पाहणार आहात तोपर्यंतही झालेले असतील. तर असो, तर हा एक मोठा छान असा फायदा झाला. व्ह्यूज पण खूप छान वाढले, त्यानंतर वॉच टाईम छान वाढला. आता जवळपास माझा थोडाफारच राहिलेला आहे वॉच टाईम, म्हणजे आपला ह्याचा जे आपलं एक कंडिशन आहे ती कंप्लीट व्हायला, म्हणजे जवळपास निम्म्या निम्म्याला निम्मा झालेला आहे वॉच टाईम कंप्लीट माझा. आणि सबस्क्रायबर्स तर आता तुम्ही बघताय की एकदम थोडेच राहिलेले आहेत. म्हणजे माझं चॅनेल एस पी चॅनेल चॅलेंजमुळे अगदी मॉनिटाईज होण्याच्या गतीवर आलेलं आहे. म्हणजे त्यांनी खूप छान असं स्पीड पकडलं आहे. तर ह्या गोष्टी झाल्या माझ्या बाबतीत आणि मी खरंच खूप thank you आणि खूप धन्यवाद मानते. हे चॅलेंज एक्सेप्ट केलं ते फक्त शुभमदादामुळे आणि त्यांनी खूप छान असं गायडन्स केलं आणि छान एक हे ठेवलं, त्याने टार्गेट ठेवलं प्रत्येकासमोर. कसं म्हणतो ना आपण, एक टार्गेट असल्याशिवाय कुठल्याही कामाला गती मिळत नाही, तर ते झालं. त्यामुळे माझं तर मला तर खूप फायदा झालेला आहे आणि मला पण अजून छान छान आवडतील कोणाकोणाचे बघायला, तर मी नक्की व्हिडिओज बघणार आहे. बरेच जणांचे मी अनुभव नक्की न म्हणजे मला बघायचे आहेत की कोणाकोणाचा किती फायदा झाला. कारण ह्याच्यामध्ये ना अलीकडे म्हणजे आता जे क्रिएटर आहेत ते समजू शकतात, आपल्याला इतरांचे व्हिडिओज बघायला वेळच भेटत नाही, कारण आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असतो. तर उद्या नक्की मी बघणार आहे. बरेच काही जणांचे बघते, अधूनमधून असे येतात ते, पण म्हणजे जास्तीत जास्त बघायला नाही भेटत, कारण माझंही एडिटिंगचं काम असतं, शूटचं काम असतं, त्यामुळे. तर उद्या नक्की मी बघणार आहे. तर बघू हा व्हिडिओ माझा आता तुम्ही बघताय, त्याच्यानंतर आता मी आज किंवा उद्या नक्की मी बघणार आहे की कोणाकोणाचे आणखीन काय काय म्हणजे फायदा झाला एस पी चॅलेंजमुळे. तर मला तर हा फायदा झाला आहे, माझं चॅनल छान ग्रो झालं आणि अजूनही छान ग्रो होणार आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे अशी की माझं एक व्हिडिओ इतका छान गेला आहे की माझ्या व्हिडिओला त्या तीन दिवस तीन ते चार दिवसात तो व्हिडिओ तीन हजार व्ह्यूज क्रॉस केले होते. कारण आत्तापर्यंत इतके लवकर लवकर जास्त व्ह्यूज माझ्या चॅनलवरती आले नव्हते कोणत्याही व्हिडिओला. तर म्हणजे यायचे हजार दोन हजारपर्यंत यायचे आणि स्टॉप व्हायचे, पण तो व्हिडिओ अजूनही चालला आहे, साडेतीन हजार व्ह्यूजपर्यंत आलेला आहे, जो की मी एक्झरसाईजवरती टाकलेला आहे. तर छान असं तो एक एक पॉईंट म्हणू शकतो आपण. छान व्ह्यूज येत आहेत, त्यानंतर सबस्क्रायबर पण बऱ्यापैकी गेन झालेत आणि वॉच टाईम पण गेन झाले. तर खूप छान वाटलं हे चॅलेंज एक्सेप्ट करून आणि खरंच खूप फायदा झाला. त्याबद्दल सगळ्यां म्हणजे शुभम दादाचे तर मनापासून आभार. सवय लागून झाली लाग राहिलेली आहे, त्यामुळे हे कंटिन्युअसली पुढे पण आता मी कंटिन्यू करणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी हे आत्तापर्यंत एक्सेप्ट केले चॅलेंज, त्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या, तर त्यांना माझं हेच सांगणं आहे की इथून पुढे पण तुम्ही कंटिन्यू करा, तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला एवढंच. तर पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आणि thank you.
तर एकंदर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. असेच माझ्या चॅनलशी कनेक्टेड राहा आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या. तर चला बाय बाय, भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉग आणि व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye bye, Shri Swami Samarth, good night. आणि इथून पुढचे ब्लॉग्स खरंच खूप छान छान येणार आहेत, त्यामुळे असेच चॅनलवरती कनेक्टेड राहा. Bye bye.